बऱ्याचदा रात्री भाजी पोळी किंवा भाकरी खाण्याचा कंटाळा येतो आणि काहीतरी झटपट बनणारं ते पण झणझणीत पाहिजे. अशा वेळेस ही मसाला खिचडी आणि कढी हे एक मनाला तृप्त करणारं असं पदार्थ आहे. गरमागरम खिचडी, साजूक तूप आणि ताकाची कढी, सुटलं ना तोंडाला पाणी. चला तर ही झणझणीत मसाला खिचडी बनवायला खूपच सोपी, फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. त्यासाठी अर्धा वाटी मुगाची डाळ, अर्धा वाटी तुरीची डाळ आणि 1 वाटी तांदूळ. ह्या ठिकाणी तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, बासमती तांदळाची बिलकुलही गरज नाही. ह्या ठिकाणी मी रेग्युलर यूजमधला वाडा कोलम तांदूळ वापरलेला होता. हे एकदा व्यवस्थित 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून त्याला बाजूला ठेवायचं. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी एक मीडियम साईज कांदा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण उभा उभा कट करून घ्यायचा. ह्या मसाला खिचडीला कांदा कधी पण अशा पद्धतीने उभाच कट करायचा आणि टोमॅटोचे आधी उभे काप करून घ्यायचे आणि नंतर त्याचे थोडेसे मीडियम साईज असे कट करून घ्यायचे. बटाटा 2 मीडियम साईज आणि तो जरा मोठा मोठाच रफली चॉप करून घ्यायचा. खूप बारीक असा बटाटा कट करायचा नाही. आणि कढईमध्ये छानपैकी 1.5 चमचा तेल ॲड करून घ्यायचं. त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी टाकायची आणि थोडंसं हिंगही टाकायचं. हिंगमुळे खिचडीला खूप छान असा वासही येतो आणि टेस्टही येते. जास्त बिलकुलही खडे मसाले वापरायचे नाही, कारण ही आपली रेग्युलर मसाला खिचडी आहे. एक तेजपत्ता, एक स्टार फूल, थोडीशी दालचिनी, एक लवंग, एक विलायची, सर्व थोडं थोडं ॲड केलं आणि त्याला व्यवस्थित एकदा तेलामध्ये परतून घेतलं. छानपैकी फ्रेश कढीपत्ता टाकायचा, म्हणजे मसाला खिचडीला फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर आपण कट करून घेतलेला कांदा ॲड करून घ्यायचा आणि कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घ्यायचं. अशा प्रकारे उभा कांदा कट केल्यामुळे तो खिचडीमध्ये खूप छान प्रकारे दिसून येतो आणि खातानाही छान लागतो. कांदा व्यवस्थित थोडासा परतून घेतला आणि सोबतच 1 चमचा आले लसूण पेस्ट ॲड करायची आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि सोबतच 1 ते 2 हिरवी मिरची त्याचे असे थोडे मोठे मोठेच असे काप करून तेही ॲड करायचे. टोमॅटो कट केलेला तो ॲड करायचा. थोडंसं मीठ ॲड करून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ ॲड केल्यामुळे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता टोमॅटो छानपैकी सॉफ्ट झाला आहे. आता सोबतच आपण मोठे मोठे कट केलेले बटाट्याचे काप ॲड करायचे आणि त्याला कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचं. ह्या ठिकाणी आपण आपल्या घरातले बेसिक मसाले म्हणजेच हळद अर्धा चमचा, 1 चमचा लाल तिखट आणि 1.5 चमचा मी ह्या ठिकाणी गरम मसाला वापरला होता. जो घरी काळा मसाला असतो तो, जर नसेल तर कांदा लसूण मसाला किंवा गरम मसाला ॲड करू शकता. हे व्यवस्थित मसाले भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे. ह्या ठिकाणी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही फ्लावर किंवा वाटाणेसुद्धा ॲड करू शकता.
मसाले 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेले डाळ तांदूळ ॲड करून घ्यायचे आणि त्याला त्या फोडणीमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. डायरेक्ट पाणी ॲड करायचं नाही. मिक्स करून घेतल्यानंतर 2 ते 3 मिनटं तसंच त्याला वाफवून घ्यायचं, म्हणजे मसाले छानपैकी डाळ तांदळामध्ये मिक्स होतात. आता व्यवस्थित 2 ते 3 मिनटं मी मिक्स करून घेतल्यानंतर 1.5 ग्लास पाणी ॲड करून घ्यायचं. ह्या ठिकाणी खिचडी खूप जास्त मोकळी मोकळी नसते आणि खूप जास्त चिकटही नसते, परफेक्ट अशी बनवून तयार होणार. पाणी ॲड केल्यानंतर चवीनुसार मीठ ॲडजस्ट करायचं, थोडीशी फ्रेश कोथिंबीर आणि ह्या सर्वात महत्त्वाचं वरतून 1 चमचा साजूक तूप टाकायला बिलकुलही विसरायचं नाही. त्यामुळे खिचडीचा फ्लेवर खूप छान होतो, मस्त अशी खिचडीला टेस्ट येते. आणि कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या काढायच्या, कारण तांदूळ डाळ आपण आधी स्वच्छ धुवून घेतली होती आणि त्यामुळे ते व्यवस्थित सोक झालेली होती. अशा वेळेस ह्याला 2पेक्षा जास्त शिट्ट्या काढायची बिलकुलही गरज नाही. आणि व्हिडिओमध्ये बघू शकता मस्त गरम गरम वाफलेली आपली मसाला खिचडी बनवून तयार आहे. थंडीत किंवा पावसाळ्यामध्ये रात्रीच्या जेवणामध्ये तर खूपच मज्जा येते. मसाला खिचडीसोबतच जर कढी असेल तर कढी खिचडीचा बेत तर फारच झकास. तर ही ताकाची कढी बनवण्यासाठी 2 मोठी वाटी दही मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी ॲड करून घेतलं. तुमच्याकडे जेवढं दही आहे आणि तुम्हाला जेवढी कढी करायची त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचं. दही जर खूप आंबट असेल तर पाण्याचं प्रमाण जास्त करायचं. हे मीडियम आंबट दही होतं, त्यामुळे 2 वाटी दह्यासाठी 1.5 ग्लास मी पाणी ॲड केलेलं होतं. सोबतच 2 चमचे मी चना डाळीचं पीठ ॲड केलं, म्हणजे बेसन पीठ. चमचे हे थोडे छोटे होते त्यामुळे 2 चमचे ॲड केलं होतं. खूप जास्त ॲड केलं तर दही जास्त घट्ट होऊ शकतं. आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे डाळीच्या कोणत्याही गुठळ्या ह्या ताकामध्ये राहिल्या नाही पाहिजेत. दह्याच्या ऐवजी जर तुमच्याकडे डायरेक्ट ताक असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अशा प्रकारे बेसन पीठ ॲड करून त्याला मिक्स करू शकता. 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या व्यवस्थित कुटून घेतल्या आणि कढईमध्ये 1.5 चमचा साजूक तूप ॲड केलं. मी कढी ही साजूक तुपातच बनवते. जर तुम्हाला तेलात बनवायची असेल तरीसुद्धा काही हरकत नाही. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे ॲड करायचे. थोडासा फ्रेश कढीपत्ता ॲड केल्यानंतर थोडंसं हिंग ॲड करायचं. कढीमध्ये हिंग टाकणं फार गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपण जे हिरवी मिरचीची आणि आलं लसणाची पेस्ट बनवून घेतली होती ती ह्या ठिकाणी ॲड करायची आणि हे फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे लसूण आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा गेला पाहिजे. त्यामुळे 1 ते 2 मिनटं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर एकदम बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर टाकून घ्यायची आणि तीही फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर ताक ॲड करून घ्यायचं, ज्यामध्ये आपण बेसन पीठ मिक्स करून घेतलं होतं.
ह्या ठिकाणी जर तुम्हाला कढी खूप जास्त घट्ट अशी वाटत असेल तर तुम्ही आणखीन थोडंसं पाणी ॲड करून घेऊ शकता. एकदा कढी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ह्याला सारखं सारखं हलवायची बिलकुलही गरज नाही. एकदा व्यवस्थित बॉईल आल्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता खूप व्यवस्थित उकळी आली, त्यानंतरच हलवायचं. आणि सर्वात महत्त्वाचं, कढी फुटू नये म्हणून त्याला बॉईल आल्यानंतरच थोडीशी चिमूटभर साखर आणि मीठ ॲड करायचं. मीठ सगळ्यात शेवटी ॲड करायचं, म्हणजे कधी पण ही ताकाची कढी जी आहे ती फुटणार नाही. आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. ही एक सिक्रेट ट्रिक आहे, त्यामुळे तुमची कढी कधीही फुटणार नाही. कढी खिचडीचा बेत कसा वाटला नक्की कमेंट करून.